नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने अंड्याची रेसिपी दाखवणार आहे. आपण नेहमीच साध्या सोप्या पद्धतीने बनवतो, आज वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तर चला, आज मस्त अशी सगळ्यांना आवडणारी, जी लोक अंडी खातात त्यांना नक्कीच ही रेसिपी आवडणार. करून बघा तुम्ही, कसली भन्नाट लागते, एकदम भारी लागते मैत्रिणींनो. केल्यानंतर तुम्हाला टेस्ट केल्यानंतर कळणार. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे, पाणी टाकलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर चाळणी असेल होलवाली त्याच्यावरही तुम्ही अंडी उकडू शकता. तर माझ्याकडे होलवाली चाळणी खूप मोठी आहे, तर मी असे स्टँडवर ठेवणार आहेत. बघा, कढई ठेवून घेतली, पाणी ठेवलं आहे, स्टँड ठेवलेलं आहे आणि छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्यात किंवा तुमच्याकडे प्लेट असतील त्याही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी अंडी फोडून टाकलेले आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मैत्रिणी, किंचित टाकायचं आहे. आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत तर मिठाचा कमी वापर करायचा आहे. तर आता वाट्या मी ठेवून घेतलेल्या आहे, अंडी फोडून घेतलेली आहे, फेटलेले वगैरे बिलकुल नाही, आपल्याला फक्त उकडून घ्यायचे आहेत. तर रेसिपी खूप युनिक आहे, वेगळ्या पद्धतीने आहे, नक्की करून बघा. तर आता आपण अंडी दोन ते तीन मी ही अंडी लगेच उकडल्या जातात. अंडी आपल्याला उकडून घ्यायची आहे मैत्रिणींनो. फुल गॅस ठेवा, झटपट उकडल्या जातात. पाणी आठवणीने टाका कढईमध्ये. तुमच्याकडे चाळणी असेल तर त्याच्यावरही उकडू शकता तुम्ही. तर आपण अंडी उकडतायत तोपर्यंत आपण एक वाटप वाटून घेणार आहोत. ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुक्कं असेल तेही घेऊ शकता. अद्रक घेतलेलं आहे, लसूण, हिरे सॉरी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे वाटप आपल्याला मस्त असं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर बघा, असं वाटप मी पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर आता बघूया आपली अंडी उकडली आहेत का. तर बघा, मस्त अंडी आपली उकडून झालेली आहे, चिटकत वगैरे बिलकुल नाही. तर अंडी उकडून तयार आहेत. आता थंड होण्यासाठी आपल्याला एक साईडला ठेवून द्यायचे आहेत. तर चला आता आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया. तर मी पॅन ठेवून घेतलेला आहे, हा थोडासा कढईसारखा आहे, तर याच्यामध्ये कमी भाज्या बनवायच्या असेल तर मी याच्यामध्ये बनवते. आणि बनवायलाही थोडी वेगळी भांडी असेल ना तर वेगळा म्हणजे रेसिपी बनवायलाही छान आपल्याला मूड येतो, भांडी नवीन नवीन असेल तर. तर आता मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता पॅन कडकडीत गरम करायचा आहे. मी तेल टाकून घेत आहे. तेल थोडं जास्त टाकायचं, छान आपल्या ग्रेव्हीला अशी छानशी तरी आली पाहिजे. ही रेसिपी तुम्ही भातासोबत गरम गरम, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, नानसोबत कशाबरोबरही सर्व करू शकता. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, छान तरी आली पाहिजे त्याच्यासाठी.
तर मी तेल टाकून घेतलेले. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आता याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत, तर तुम्हाला आवडतील ते खडे मसाल्यांचा मैत्रिणी ते वापर करा तुम्ही. मी चक्रीफूल टाकलेलं आहे आणि तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. फक्त दोनच खडे मसाल्यांचा मी इथे वापर केलेला आहे. खडे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर कांदा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत बघा, मी मोठे दोन कांदे घेतलेले होते. न पाणी टाकता कांद्याला पाणी सुटतं. छान असा बारीक पेस्ट करून घेतलेली मिक्सरला. तर कांदा आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांद्याचा छान कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मिनिटभर कांदा परतून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट लागते मैत्रिणी. तुम्ही एकदा बनवली ना तर माझ्याच पद्धतीने बनवणार, एवढी मस्त लागते ही रेसिपी. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा करूया. खूप छान सपोर्ट करताय मैत्रिणींना, व्हिडिओंना छान छान कमेंट्स करताय. माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप मैत्रिणींनो thank you. असेच व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराय करत जा मैत्रिणींनो. आता कांदा छान परतण्यासाठी, लवकर परतण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे मी इथे. तर मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. मीठ पण टाकून घेतलेले, कांदा आपला छानसा परतून झालेला आहे. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, मोठा घेतलेला टोमॅटो, तोही मिक्सरला फिरून घेतलेला आहे मैत्रिणींनो. झटपट जर जेवण बनवायचं असेल तर ही आयडिया नक्की करायची. आणि समजा तुम्हाला कांदा जर बारीक चिरायचा असेल ना तर एक दोन राऊंड मिक्सरला फिरवून घ्यायचे. चालू बंद चालू बंद करून असं फिरवायचा, म्हणजे कांदा एकदम बारीक चिरल्यासारखा होतो आणि पाणी सुटत नाही. ती ट्रिक वापरायची. टोमॅटो पण तसाच करायचा, झटपट जेवण बनलं जातं. आता कांदा टोमॅटो आपल्याला एक मिनिटभर मी झाकण ठेवते, म्हणजे कांदा टोमॅटो छान तेलामध्ये परतून झाला पाहिजे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो परतवायचा आहे. आता आपण जे वाटलेलं वाटप होतं तेही टाकून घेणार आहोत. आता मिनिटभर झाकण ठेवलेलं आहे मी, म्हणजे छान असं तेल सुटेल आणि कांदा टोमॅटो आपला तेलामध्ये परतून होईल. तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात, देशातून बघतात, प्लीज मैत्रिणींनो मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल मैत्रिणींनो. तर बघा आपला कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे. छान कलर पण येतो. असं वाटप केलं ना मैत्रिणींनो, आपल्या ग्रेव्हीला छान वेगळी टेस्ट पण येते आणि थिकनेसपणा पण येतो आणि खूप छान लागते रेसिपी. कोणती पण ग्रेव्ही बनवायची असेल तर नक्की झटपट तयार होते अशी बनवायची. तर आता कांदा टोमॅटो आपला छान परतून झालेला आहे. आता आपण जे कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलेलं होतं, इथे तुम्ही मी ओलं घेतलेलं आहे, तुम्ही सुकाही वापर करू शकता. ते वाटप होतं, आता ते वाटप मी टाकून घेतलेलं आहे कांदा टोमॅटोमध्ये. आता हा मसाला आपल्याला मस्त असा आरामशीर तेल सुटेपर्यंत गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो, कारण इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे.
दोन मिनटासाठी आपल्याला पहिलं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभर मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्ही काय काय मसाले ॲड करू शकता, तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आमचा जो घरगुती मसाला आहे मैत्रिणी, हा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे माझा, तो मी दीड चमचा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचा नसेल तर तू ग तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता किंवा मिरची पावडर त्याचा इथे वापर करू शकता. दीड चमचा मी आमचा जो घरगुती मसाला होता तो मी टाकून घेतलेला आहे मैत्रिणी. आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं. याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मसाल्यांचा वापर करू शकता, वेगळी वेगळी टेस्ट देऊ शकता ग्रेव्हीला. आता इथे अर्धा चमचा मी धना जिरा पावडर टाकून घेणार आहे. बाकीचं तिखटसाठी आमचा घरगुती मसाला आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा मसाले वापरलेले नाही. आता अर्धा चमचा धना जिरा पावडर टाकून घेत आहे. अर्धा चमचा धना, ही माझी धना जिरा पावडर दोन्ही मिक्स आहे मैत्रिणींनो. अर्धा चमचा टाकलेला आहे, मिनिटभर मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आणि कलर बघा मैत्रिणी किती छान आलेला आहे. कांदा टोमॅटो पण छान त्याचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. कांदा टोमॅटो छान परतला गेलेला आहे. आपण जो वाटलेला मसाला होता तोही परतला. आता जर मिनिटभर झाकण ठेवायचं आपल्याला, म्हणजे छान असं तेल सुटेल मसाल्याला. मसाला साईडला झाला पाहिजे आणि तेल साईडला, तेव्हा आपला समजायचं की आपला मसाला तेलामध्ये छान परतला गेलेला आहे. तर बघा साईडने असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जी अंडी उकडून घेतली होती वाटीमध्ये ती टाकून घेणार आहोत. तर सहज निघतात बघा वाटीने, बिलकुल तेल वगैरे बिलकुल काही टाकायची गरज नाही, फक्त किंचितसं मीठ टाका. आता तिन्ही अंडी मी वाटीतली काढून घेतली, तीन वाट्या लावलेल्या मी. आता आपल्याला हलक्या हाताने मसा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. छान मसाल्यामध्ये खूप असं मिक्स करू नका, नाहीतर तुटणार ते. तर व्यवस्थित अस अंड्याला मसाला लागला गेला पाहिजे, व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा व्यवस्थित असा मसाला लागला गेलेला आहे सगळ्या अंड्यांना. वेगळी रेसिपी आहे म्हणून आपल्याला ट्राय करायची. आपण अंडी कशी उकडून नेहमीच आपण ती किंवा अंडं फोडून अशा रेसिपी बनवतो, ती वेगळ्या पद्धतीची आहे, नक्कीच करून बघा. आता मिनिटभर मी झाकण ठेवून घेत आहे, म्हणजे अंडी आपली छान अशी मसाल्यांमध्ये परतली जाईल. आता तुम्हाला हवं कसं घट्ट पातळ, पण खूप पातळ नाही, खूप घट्ट पण नाही, आपल्याला भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा नानसोबतही खाऊ शकता ही तुम्ही रेसिपी. आता तुम्हाला किती हवं असेल, मी खूप पातळ नाही घट्ट नाही, मीडियम बनवलेलं आहे.
थोडंसं मी पाणी टाकून घेते, घट्ट वाटतंय, कारण अजून एक दोन मिनटासाठी आपण उकळून घेणार आहोत ना परत. तर व्यवस्थित मसाला असा सगळा मिक्स करायचा आहे, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे, ते तुटत वगैरे नाही. तर छान असा बघा मसाला पूर्ण ग्रे म्हणजे सगळा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला मिनिटभर, कारण अंडी पण उकडलेली आहे. मसाला आपला छानसा तेलामध्ये परतून झालेला आहे, मसाल्याचा कच्चेपणा पण गेलेला आहे. मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर मी मिनिटभर झाकण ठेवून घेते. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त अशी वेगळ्या पद्धतीने आपली अंड्याची करी तयार आहे मैत्रिणींनो. तुम्ही या रेसिपीला काय नाव देऊ शकता नक्कीच मला मैत्रिणींनो कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही प्लीज मैत्रिणी एक कॉमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका मैत्रिणी. मस्त अशी वरून आपल्याला हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, याच्याबरोबर तुम्ही कांदा भाकरीसोबत खा, कसली मजा येते मस्त अशी. तर इथे आपली मस्त अशी वेगळ्या पद्धतीची अंड्याची करी तयार आहे मैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही. तर नक्कीच माझ्या मैत्रिणी एकदा ट्राय करणार, मला शंभर टक्के खात्री आहे. छान छान कमेंट्स करतात, मस्त व्हिडिओ बघतायत मैत्रिणी, असा सपोर्ट राहा, असा सपोर्ट करा मला. तर मस्त अशी अंडा ग्रेव्ही आपली मस्त तयार आहे. तर कसा वाटला मैत्रिणी हा व्हिडिओ, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.